कुळगाव बदलापूर पूर्व परिसरातील हिंदी शिक्षा प्रसार मंडळ संस्थेचा वादग्रस्त मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वाद सुरू असतानाच हिंदी शिक्षा प्रसार मंडळ संस्थेचा माजी अध्यक्ष मनोज शुक्ला याचा संतापजनक कारनामा समोर आला आहे. मनोज शुक्ला आणि एका महिलेचे अश्लील फोटो सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले आहेत. प्रकरण एवढ्यावरच थांबले नसून मनोज शुक्ला याच्याविरोधात अंबरनाथ पोलीस ठाण्यात एका महिलेने अनुसूचित जाती प्रतिबंधक कायदा तसेच लैंगिक शोषणाचा गुन्हा देखील दाखल केला असल्याची संतापजनक माहिती समोर आली आहे. याबाबत संस्था चालकांनी गंभीर दखल घेत एक महत्त्वाचा ठराव घेऊन मनोज शुक्ला याचे सभासदत्व कायमस्वरूपी रद्द करून त्याची संस्थेमधून हकालपट्टी केली आहे. मनोज शुक्ला याचे एका महिलेबरोबर सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेले अश्लील फोटो आणि अंबरनाथ पोलीस ठाण्यात दाखल झालेला लैंगिक शोषणाचा आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्ह्यामुळे संस्थेची बदनामी होत असल्याचे संस्थाचालकांनी म्हटले आहे. मनोज शुक्ला यांनी केलेल्या कृत्याचा शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच पालकवर्ग यांच्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असल्याने असा व्यक्ती संस्थेचा सदस्य असणे हे संस्थेच्या हितास धोका निर्माण करण्यासारखे असल्याने मनोज शुक्ला याची तातडीने संस्थेमधूनच हकालपट्टी करण्यात आली असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष अहमद खान, उपाध्यक्ष रमेश जैन यांनी दिली आहे.
मैं हिंदी शिक्षा प्रसार मंडल संस्था के अध्यक्ष हूँ। संस्था के अध्यक्ष होने के नाते मनोज शुक्ला ने जो हरकत की है आज, जिसके वजह से पूरी बदलापुर में संस्था की बदनामी हुई और वो बदनामी को देखते हुए मीडिया में भी अश्लील फोटो आया। खाली एफआईआर दर्ज नहीं हुआ, उनके ऊपर 376 का कलम नहीं लगा, बल्कि अश्लील फोटो भी पूरे बदलापुर में <clears throat> प्रसिद्ध हुआ और वो सब देखते हुए उसके स्कूल की बदनामी ज़्यादा से ज़्यादा होने लगी। तब हम लोगों ने, जिसमें आज 10वीं तक स्कूल है, 8वीं, 9वीं, 10वीं की जो बच्चियां हैं, 15, 14, 15, 16 साल की हैं, आज उनके गार्जियन जिसको मालूम पड़ेगा कि हम ये स्कूल में संस्था के माजी अध्यक्ष मनोज शुक्ला ऐसा ऐसा काम किए हैं, तो कोई भी अपनी बच्ची ऐसे स्कूल में भेजेंगे नहीं। कोई भी गार्जियन अपने बच्चों को या बच्ची को खास करके स्कूल में नहीं भेजेंगे। और ऐसा पूरा एक जगह नहीं, पूरे खाली एरिया में नहीं, पूरे बदलापुर में मीडिया में ये बात उछली है, मीडिया में ये बात आई है। इसके वजह से हम लोगों ने आपस में तत्काल जनरल मीटिंग बुलाई और बुलाने के बाद हम लोगों ने एक ही मत से एक ही निर्णय लिया कि इसको जल्दी से जल्दी स्कूल से निष्कासित किया जाए और हम लोग सब एक मत से उनको संस्था के सदस्य से निष्कासित किया। आजीवन काल के लिए हम उनको निष्कासित किया और वो उसके बाद भी वो स्कूल में बार बार आता है, जिसकी शिकायत हम लोग गए पुलिस चौकी में, वहाँ के इंचार्ज से किया तो उन्होंने आश्वासन दिया अब नहीं आएगा, आएगा तो आप बोलो, हम उसके ऊपर कार्रवाई करेंगे। तो हमारी मांग ये है कि वो स्कूल में ना आए, उसको कहाँ जाना है वो जाए, अपनी मांग रखे, उससे मतलब नहीं, मगर स्कूल में आएगा तो संस्था बदनाम होएगी, स्कूल बदनाम होगा और कल का बच्चे की स्थिति दिन ब दिन वैसे कम हो रही है, उल्टे बच्चे और कम होएंगे और स्कूल बंद होने के कगार पे आ जाएगा। इसलिए वो स्कूल में ना, ये हमारी मांगनी है।
संस्था कार्यकारी मंडळाने जे आता निर्णय घेतलेला आहे, जे अमानुष कृत्य त्यांच्याकडून घडलेले आहे, आता महिलावरती अत्याचार जे झालेले आहे, त्या बाबतीत संस्थे कार्यकारिणीने जो निर्णय घेतला त्या सर्वानुमते अध्यक्ष महोदयांना आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांना निलंबित केलेलं आहे त्याबद्दल, आणि त्यांना कळून सुद्धा झालंय पोस्टाद्वारे.
अजूनही ते शाळेमध्ये
शाळेमध्ये हा शाळेच्या
सध्या तरी एक <clears throat> 8-10 दिवस तरी झाले मला वाटतं ते दिसले नाही. असं काय असेल पुढे आम्ही नक्कीच प्रशासनाला विनंती करून लेटर लिहून त्याची मागणी करू.
आणि हिंदी शिक्षा प्रसार मंडळ कुळगाव या संस्थेला मी संस्थापक अध्यक्ष आणि माझे सगळे सहकारी, आम्ही या संस्थेचा फाउंडेशनपासून कार्यरत असताना आता या 2024मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये, 2024-25ला झालेल्या निवडणुकीमध्ये शुक्लाने जे मनमानी रूपाने केलेला कारभारचे सभासदांनी जी एक परतफेड केली आणि संपूर्ण पॅनल शुक्लाचं पराभूत झालं आणि आम्ही सर्व पॅनल हे बहुमताने, एकमताने आणि जास्तीत जास्त संख्येने आम्ही निवडून आलो.
25.
निवडून आल्यानंतर या संस्थेच्या कारभाराची सर्व स्तरावर चॅरिटी कमिशनरपासून सगळीकडे त्या बाबतीत माहिती दिलेली आहे. परंतु हा मध्यंतरी एक महिन्यापूर्वी संस्थेच्या या अध्यक्षांनी, शुक्ला स्वतःला जो अध्यक्ष समजतो त्याने जे काही एक काम केलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये जेव्हा सोशल मीडियावर त्याचा फोटो, अश्लील फोटो प्रसारित झाले आणि त्या अनुषंगाने शाळेमध्ये विद्यार्थीपासून शिक्षकांपासून एक भयभीत वातावरण गावामध्ये चर्चा सुरू झाली. म्हणून आम्ही संस्थेने या बाबतीत चौकशी केली आणि चौकशी अंती संस्थेच्या ह्या पोलीस ठाणे अंबरनाथ येथे CCTSS गुन्हा रजिस्टर झालेला आहे. 7237/2025 26/8 रोजी गुन्हा दाखल झाला की एका महिलेवर जे काय अत्याचार केलेले आहे, बलात्कार केला आहे आणि त्या बलात्काराच्या अनुषंगाने संपूर्ण गावामध्ये आणि शाळेची बदनामी होत असताना एक चर्चा सुरू झाली आणि त्या बदनामीच्या अनुषंगाने शेवटी आम्ही त्याला विनंती तोंडी वजा केली की बाबा अशी अशी बदनामी झाली होत आहे, तर तू या बाबतीत काय ती तुझा निर्णय घे.
तुमची मागणी काय आहे नक्की सर त्यांच्या बाबतीत?
तर आम्ही त्याला त्यांनी काय त्या गोष्टीची दखल घेतली नाही, परंतु संस्थेने मिटिंग बोलावून आणि संस्थेची मिटिंग 4/9/2025 रोजी आम्ही बोलवली आणि त्याच्यामध्ये एक विषय क्रमांक 3 या अनुषंगाने ठराव ठेवला होता की बाबा ही संस्थेची बदनामी होत आहे, शाळेची बदनामी होत आहे आणि जे एका महिलेवर अश्लीलपणे जो काय एक बलात्काराची जी केस एक दाखल झालेली आहे पोलीस स्टेशनला, तर आपण ह्या बाबतीत का निर्णय घ्यायचा. आणि त्यामुळे संस्थेच्या एकमताने ठराव झाला की ह्या सर्वप्रथम या संस्थेचा जो अध्यक्ष, माजी अध्यक्ष जो आहे त्या शुक्लाला या संस्थेच्या सभासद पदावरून आपण निलंबित करावं आणि त्यानुसार त्यांचा ठराव एकमताने मंजूर झाला आणि त्या ठरावाने त्याचं सभासदत्व कायमस्वरूपी निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि त्या ठरावाची कॉपी आम्ही चॅरिटी कमिशनरपासून शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन या सर्व ठिकाणी आम्ही त्या सर्व प्रती दिलेल्या आहेत. तर आमची मागणी हीच आहे की अशा या संस्थेला आणि शाळेला बदनाम करणारी जी ही व्यक्ती आहे ही संस्थेची सभासद म्हणून कायमस्वरूपी याचं सभासदत्व रद्द करण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे.
Lokpalak news, Badlapur.